नमस्कार, आता विशेष बातमी समोर येते. गौडगाव पंचाचार्य प्रशालेत क्रीडा स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ संपन्न. श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरू पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत क्रीडा स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले आहे. यावेळी मुख्याध्यापिका कल्याणी देशशेट्टी, लाडप्पा शिंदे, क्रीडा शिक्षक परमेश्वर वसुरे, वीरेश दानशेट्टी, महेश स्वामी, श्रीशैल सवळतोड, लक्ष्मीपुत्र देशशेट्टी, शरणप्पा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सन दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षातील तेरा, सतरा व एकोणीस वयोगटातील क्रीडा स्पर्धेत तालुकास्तरीय मैदानी कबड्डी, कुस्ती, व्हॉलीबॉल, योगासन, चार बाय शंभर व चार बाय चारशे मी रिले स्पर्धेत यश मिळवलेल्या खेळाडूंना प्रमाणपत्र, मेडल व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलंय. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.